काय वाटते, भाजप शिवसेना प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अथवा प- जिल्ह्यात युती होईल का परभणी महानगरपालिकेत?
महानगरपालिकेमध्ये युती होण्याची मोठ्या प्रमाणात शंक अ, श- अ, शक्यता आहे. अ, वरिष्ठ ल- पातळीवरती युतीसाठी अ, प्रयत्न होत आहेत आणि शिवसेना म्हणून मी एवढं सांगू शकतो की जी काही सन्मानजनक युती होईल त्या ह्याच्यामध्ये आमची काही हरकत नसेल.
युती होणार म्हणजे तुमची?
अ, शक्यता आहे युती होण्याची.
युती होणार तर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये पाच जागा आहेत. तुमच्या ज- वाट्याला किती जागा आहेत?
आम्ही यापैकी दोन ते तीन जागा मागणी केलेल्या आहेत आणि तसं एकंदरीत आजच आमचे जिल्हाप्रमुख अ, आनंदरावजी भरोसे यांनी पण अ, एकूण परभणी शहरामध्ये पन्नास टक्के जागांची मागणी केलेली आहे आणि तसा प्रस्ताव आमचे संपर्क प्रमुख आनंदजी जाधव साहेब यांच्यामार्फत प्रस्ताव पुढे गेलेला आहे. आता अ, वरिष्ठ पातळीवरती आमचे अ, नेते, आमचे अ, उपमुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेब काय निर्णय घेतात त्यावरती सर्वस्वी अवलंबून आहे.
नगरपालिकेच्या निकालानंतर आम्ही पाहिले की परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाने एक जागा निवडून आणली म, नगराध्यक्षाची व काही नगरसेवक निवडून आले. त्या निवडणूक आणि ही निवडणूक, त्या निवडणुकीचा काही इफेक्ट आपल्याला परभणी महानगरपालिकेत दिसेल का त्या निकालाचा?
अ, नक्कीच अ, पाथरीच्या निवडणुकीवरून अ, एक अ, म, संदेश असा गेलेला आहे की आजपर्यंत अ, मुस्लिम समाजाला शिवसेनेपासून अ, थोडंसं फारकत ठेवूनच लोक बघत होते, पण अ, ह्या आजच्या कालच्या जे निवडणुकीचे निकाल आले त्या निवडणुकीवरून एवढंच सिद्ध झालं की मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणे अ, मोठ्या प्रमाणावरती अ, शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून आहे आणि निश्चितच या येणाऱ्या महानगरपालिकेलाही अ, मुस्लिम समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या शिवसेनेला होईल.
जिंतूरमध्ये ज्या प्रकारे मुस्लिम समाजाचे नगरसेवक निवडून आले, तर आता जातीपातीचा फॅक्टर संपला का? जे खान पाहिजे बाण पाहिजे राजकारण चालायचं, तो आता वाटतं का इलेक्शन या निवडणुकीतून संपून गेला म्हणून?
हे जात अ, तसं प- परभणीमध्ये जर बघायला गेलं तर हे जातीपातीचा जे काही धर्माचा धर्माधर्मामध्ये जो काही विषय होता, किमान किमान शिवसेनेच्या बाबतीमध्ये तरी जुन्या काळामध्ये खान आणि बाणवर ज्या निवडणुका व्हायच्या आणि आपण बघितलेत आमचे आताचे लोकप्रतिनिधी सुद्धा खान आणि बाण या अ, मुद्द्यांवरच आतापर्यंत निवडून आलेत. पण अ, मागच्या ह्या एक दोन आता ज्या लोकसभा विधानसभा झाल्या या निवडणुकांमध्ये ज्यांनी खान आणि बाणवर राजकारण केलं, तर आज तेच मुस्लिमांच्या मतावर आज इथे लोकप्रतिनिधी म्हणून आलेले आहेत. तर मला नाही वाटत आता हा मुद्दा अ, अस्तित्वात आहे.
कोणते कोणते लोकप्रतिनिधी?
आपले आमचे सन्माननीय आमदार साहेब आणि सन्माननीय खासदार साहेब हे ह्यापूर्वी बाण आणि खान ह्या मुद्द्यांवरच यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि मात्र आताच्या बदललेल्या समीकरणांमध्ये मुस्लिम समाजानंच त्यांना मोठ्या संख्येनं मतदान केलेलं आहे आणि ते आज आपले लो सर्वांचे लोकप्रतिनिधी आहेत.
आता म्हणून येतो मुद्द्याकडे, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये प- सर तुम्ही निवडणूक लढणार आहात, ओपन पुरुष का महिला काय आपलं?
ओपन पुरुषमधून लढणार आहे.
ओपन पुरुष. तर मी असं ऐकलो प्रभागमध्ये अशी चर्चा आहे की Pravin deshmukh, मी मागे तुमचा इंटरव्ह्यू त्या तुम्ही म्हणले मी सात कोटी काहीतरी समथिंग, मी कोण कुठल्याही पदावर नसताना मी सात कोटी पंच्याण्णव लाखाची कामं केली.
सात कोटी पंच्याण्णव.
विरोधक असा आरोप करतायत की Pravin deshmukh हे गुत्तेदार आहेत, ते ठेकेदार आहेत, त्यांनी जी कामं केली ती स्वतःच्या फायद्यासाठी केली, स्वतःचा पैसा कमवण्यासाठी, की त्यांना विकासाशी काही घेणं देणं नाही, त्यांनी स्वतःचा व्यवसाय केलाय.
अं, जे कोणी असे आरोप करतायत विरोधक, तर माझं मला त्यांचं एवढंच म्हणणं असेल की असे बिनबुडाचे आरोप करण्याच्या आधी आपण हे तपासायला पाहिजे की Pravin deshmukhच्या नावानं कुठलं ठेकेदारीचं लायसन्स आहे का, किंवा जेवढे काही कामं मी या प्रभागात केलेले आहेत, त्या प्रभागात केलेल्या ह्या कामांमध्ये वैयक्तिक मी कुठे ठेकेदारी स्वतःहून तिथं उभं राहून करून घेतली का? हा, कामाच्या गुणवत्तेच्या गुणवत्ता जपण्यासाठी मी तिथं जागेवर उभा राहून मी ती कामं करून घेतली, याचा अर्थ असा होत नाही की मी त्या कामाचा ठेकेदार आहे. आणि तशी त्यांनी ती माहितीच्या अधिकारामध्ये किंवा अजून काही त्यांच्याकडे पर्याय असतील, मार्ग असतील, त्या मार्गा मार्गाद्वारे त्यांनी ती तपासणी करायला पाहिजे मी ठेकेदार आहे का काय. आणि मला ठेकेदारी जर करायची असली असती तर माझ्याकडे बहुत सारे पर्याय होते. आज परभणीचा बाह्यवळण रस्ता जो आहे, आज माननीय आमचे नितीनजी गडकरी साहेब ह्यांच्या म्हणजे त्यांची त्यांनी जो काय आम्हाला पा आमच्या पाठबळ असतं आमच्या पाठीमागे, नितीन गडकरी साहेबांनी आम्हाला जो परभणीचा बाह्यवळण रस्ता दिला, ह्या अशा मोठ्या कामामध्ये मी ठेकेदारी केली असती. स्वतः मला तेच म्हणायचं ना, ते त्यांनी सिद्ध करून दाखवावं. पण माझं चॅलेंज आहे त्या लोकांना की त्यांनी मी ठेकेदारी केल्याचं त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं. अदरवाईज त्यांनी या निवडणुकीच्या रिंगणात उतरू नये तर ते सिद्ध करू शकले नाही, आणि जर सिद्ध करून दाखवलं तर मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही.
म्हणजे तुमचं तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ठेकेदार नाही केली.
हा शब्द आहे माझा तुम्हाला, शक्यच नाही. म्हणून मी तुम्हाला काय म्हणतोय, ओपन चॅलेंज माझं त्या विरोधकांना माझं की जे म्हणतायत मी ठेकेदारी केली, जर मी ठेकेदारी केली असेल तर मी ह्या निवडणुकीत उतरणार नाही, आणि जर ते पुरावा ते सिद्ध करू शकले नाही तर मग त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं नाही.
तुम्ही नेमकं सात कोटीची काय केली काय, म्हणजे ठेकेदार नाही केली तर मग काय केली?
सात कोटी पंच्याण्णव लाखाची कामं ही विकासाची कामं नाहीत का? ही जनतेसाठी केलेली कामं नाहीत का? ही लोकांच्या दारापर्यंत गेलेली कामं नाहीत का? बरं, मी तुम्हाला त्याही पेक्षा पुढे सांगतो की आज जेवढे काही आमच्या इथं संभाव्य किंवा इच्छुक उमेदवार असतील, तर ह्या संभाव्य इच्छुक उमेदवारांची तुम्ही एक यादी सांगा आणि त्या यादीमध्ये मीही तुम्हाला टिक करून देतो की ह्या जास्तीत जास्त उमेदवारांच्या घरापर्यंत रस्ता नेण्याचं काम कोणी केलं असेल तर ते Pravin deshmukhांनी केलं.
म्हणजे वार्ड क्रमांक पंधराच्या नगरसेवकाच्या घरापर्यंत तुम्ही रस्ता नेलाय.
अगदी कित्येक त्याच्यामध्ये आता जे माजी नगरसेवक होते मागच्या टर्ममध्ये, त्याच्यापैकी काही लोकांच्या घरापर्यंत रस्ता नेण्याचं काम मी केलं. मग हे जर चुकीचं असेल, हे जर पाप असेल तर ते पाप मी केलेलं आहे.
मी नाव घेईनच सर माजी नगरसेवकाचे. काय काय कामं केलं तुम्ही सांगा ना, लोकांना कळायला पाहिजे.
नाही, माझे नगरसेवक म्हणजे मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो आज मंगल मुदगलकर आहेत, आमच्या ताई आहेत, जे आमच्या कदाचित आमच्या महायुतीमध्ये आमचे उमेदवार असू शकतात. त्यांच्या घराच्या त्यांच्या घरासमोर जाणारा रस्ता सुद्धा मीच केला आहे. आज आमचे मागचेच भाजपचे नगरसेवक होते नंदू दरक, त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता मीच केलेला आहे. माजी नगरसेवक होते प्रमोदजी वाकोडकर, त्यांच्या तिकडे जाणारा रस्ता मीच केलेला आहे. एवढंच कशाला की आज जे भाजपचे डॉक्टर केदार खटिंग केदार खटिंग यांचं हॉस्पिटल आहे तिकडे शंकरनगरच्या जाणाऱ्या रस्त्याला, त्याही त्यांच्या हॉस्पिटल समोरचा रस्ताही मी अब्दुल सत्तार साहेबांच्या जो काही त्यांच्याकडे खातं होतं अल्पसंख्याक विकासाचं, त्या माध्यमातून आम्ही शंकरनगर मस्जिदकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम केलेलं आहे. मग मला सांगा, ही कामं जर चुकीची असतील, जर प्रवीण देशमुखांना फक्त पैसेच कमवायचे असले असतील तर प्रवीण देशमुखांकडे खूप सारे उद्योग आहेत. माझं जर तुम्ही I T R बघितलं, जे की आता प्रसिद्ध होईलच, आता ते काही मत मत आणि दायित्व ह्याच्यामध्ये मला सर्व माहिती उघड करावीच लागेल, त्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना समजून जाईल की प्रवीण देशमुखांचा मूळ व्यवसाय काय आहे, प्रवीण देश देशमुखांचं इन्कम काय आहे. माझं जेवढं काही इन्कम आहे, मला असं वाटतं की या प्रभागामध्ये सर्वात जास्त I T R भरणारा व्यक्ती मी असेल प्रभागामध्ये किंवा शहरामध्ये बऱ्या चांगल्यापैकी. तर ह्या ठेकेदारीच्या ह्याच्यातून मला असं एवढं काही प्रॉफिट होणार नाही ठेकेदारीच्या. बरं, त्याही अजून एक दुसरी गोष्ट सांगायची तुम्हाला, जर मला पैसेच कमवायचे होते तर मी माझ्या कामाची गुणवत्ता एवढी राखली नसती. जर माझ्या आणि इतर लोकांनी केलेल्या कामाची, मी इतर लोकांचं काम मी दोष देत नाही इतर लोकांना, इतर लोकांच्या कामांना, मी माझ्या प्रयत्नामुळे जे काही कामं माझ्या प्रभागात झाली,
म्हणजे तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या लोकप्रतिनिधींनी जी कामं केली त्या कामामध्ये गुणवत्ता नाही सांगायचं का तुम्हाला?
नाही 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 मी असं त्यांना म्हणणार नाही, पण मी माझ्या कामाबद्दल एवढं सांगू शकतो की माझे प्रयत्नामुळे जेवढे काही प्र कामं ह्या प्रभागात झाली तर ह्या कामाची सर्व कामाची फक्त एक काम, ते काम मी सांगतो तुम्हाला, पण बाकी इतर जेवढे काही कामं आहेत त्या कामाची गुणवत्ता ही तपासणी यांना ज्या कुठल्या यंत्रणेकडून करायची असेल ती त्यांनी करून घ्यावी.
हम्म.
कशातही डावेपणा दिसला एक काम वगळून, एक काम जे म्हणजे सारंग स्वामी शाळेचा जो रस्ता आहे त्या शाळे आचार्यनगर आणि विवेकनगरमधला, तर त्या रस्त्याचं जे काम आहे त्या रस्त्याचं एक काम वगळून, कारण की त्या ठिकाणी थोडीशी गडबड झाली, पण ती गडबड असण्याचे कारण थोडे वेगळे आहेत, मी आपल्यासमोर इथं सांगू शकत नाही. प्रभागातल्या लोकांना, त्या भागातल्या नागरिकांना ती सगळी परिस्थिती जाणीव जाणवा जाणून आहेत. पण ते काम माझ्या प्रयत्नामुळे आलं आणि तो जो ठेकेदार होता, जो कोणी ठेकेदार होता, तर त्या ठेकेदाराच्या कामाची तक्रार करणारा सुद्धा मीच माणूस आहे, ज्यामुळे आज त्याचं काही बिल बिल पण शिल्लक आहे. त्याने त्याच्यावरती एक शेवटचा लेअर करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता ते महानगरपालिकेचे अभियंते आणि ते ठेकेदार, त्यांचा तो विषय आहे, त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे. पण जेवढे काही त्याच्यानंतरचे माझे कामं असतील ते इतर सगळ्याच कामांची गुणवत्ता तपासणी ही जरूर करायला माझी काही हरकत नाही. आणि मग त्यातून हे समजून जाईल की मी हे फक्त पैसे कमवासाठी केलं का हा माझा प्रभाग आहे, हे गाव माझं आहे, ही परभणी माझी आहे, एक जबाबदारीनं आम्ही काम करतो. स्वर्गीय शेषरावजी देशमुख आणि जरी आज ते म्हणजे काँग्रेस पक्षाचे नेते असले तरी माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांच्या जड म्हणजे यांनी जो काही आम्हाला एक मार्ग दाखवलेला आहे आणि त्या त्याच्यातून त्या जडणघडणीतून आम्ही उभे राहिलेलो आहेत. हे असे गुत्तेदारीच्या माध्यमातून असे दलालीचे धंदे किंवा गुत्तेदारीच्या माध्यमातून अशा चोऱ्या करण्याचं आम्हाला आम्हाला तर बाळकडू मिळालेलं नाही. ज्यांना कोणाला मिळाले असतील त्यांनी नक्की त्याच्यामध्ये सुधारणा करावी आणि आपण लोकांसाठी काम करायला पाहिजे, तरच आपण निवडणुकीला उभं टाकावे असं मला त्यांना सूचना असेल.
पण भाजपकडून इथे जे प्रमुख नाव आहे, एक मंगला मुदगलकर आणि दुसरे डॉक्टर केदार कटिंग. केदार कटिंग हे उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर आहेत, त्यांचं नाव चर्चेत आहे. तुम्हाला काय वाटतं केदार कटिंग यांच्याविषयी?
नाही, डॉक्टर साहेबांना जर उमेदवारी मिळाली तर आम्ही त्याचं स्वागतच करू आणि कारण मी पण उच्च शिक्षितच आहे. डॉक्टर साहेब M B B S doctor आहेत, मी पण बऱ्यापैकी शिक्षण झालेलं आहे माझं. पण आता निर्णय हा जो काही आहे हा युतीचा निर्णय आहे. मी मागे पण तुम्हाला ह्याच्यापूर्वी पण सांगितलं होतं की युती जर करायची असेल तर ती समान कंडिशनवर असावी लागते. ठीक आहे, आज भाजपाची ताकद जास्त असेल असं भाजपाला वाटतं आणि शिवसेनेची ताकद कमी आहे असं त्यांचा समज असेल, गैरसमज असेल. पण मला मुळात त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की शिवसेना ही जी आहे हिंदुत्ववादी विचारांची शिवसेना जिला आपण म्हणत म्हणतो, पण ही मूळतः शिवसेना जी आहे ती बाळासाहेब वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारी आहे, यांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी आहे. त्याप्रमाणे भाजपने महाराष्ट्रामध्ये एकशे बावीस जागा पटकावल्या आहेत, त्याप्रमाणेच त्याच्यात अर्ध्या जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना मिळवलेल्या आहेत.
प्रभाग क्रमांक पंधरा सांगा तुम्ही, डॉक्टर केदार खटिंग हे इच्छुक आहेत असं आम्हाला असं वाटायला की तुम्ही ओपन पुरुष मधून येणार तर तेही ओपन पुरुष मध्ये जागा मागायले.
डॉक्टर केदार खटिंग यांनी आता म्हणजे आर एस एसच्या माध्यमातूनच त्यांनी परभणीमध्ये सुरुवात केलेली आहे. डॉक्टर आहेत, चांगली प्रतिमा आहे, पण भाजपनं हेही लक्षात घ्यायला पाहिजे की आज या त्याच ठिकाणी मी पण उमेदवारी मागत आहे, पण आणि मीही शिवसेनेचा सच्चा कट्टर कार्यकर्ता आहे. माझी पण प्रतिमा कुठेच डावी नाही आहे. दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे मी विकास कामं केलेली आहेत. तसं डॉक्टर खटिंग साहेबांनी हे दाखवून द्यावं की त्यांनी प्रभाग क्रमांक पंधरा किंवा परभणी शहरासाठी विकासाचा काय अजेंडा राबवलेला आहे. आश्वासनं तर सगळेच देत आहेत ना, आश्वासनं अपक्ष उमेदवार पण देत आहेत, ज्यांचं डिपॉझिट वाचणार नाही ती लोक पण आश्वासन देत आहेत आम्ही असं करू तसं करू. आम्ही तर करून दाखवलंय ना. आम्ही प्रभागामध्ये विकास कामं प्रगा प्रभागात नाही, पूर्ण परभणी शहरात आणि परिसरात आम्ही करून दाखवलेलं आहे. मला माझ्या प्रतिस्पर्धी जे कोणी असतील त्यांनी मला दाखवून द्यावं. डॉक्टर साहेबच नाही तर इतरही जे कोणी प्रतिस्पर्धी असतील, मग ते उबाठाचे असतील किंवा मग इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, त्यांनी मला दाखवून द्यावं की माझ्या माझ्या एवढं काम शहरासाठी या जनतेसाठी मी जे केलेले काम आहे त्या तोडीचं काम कोणी केलेलं आहे मला दाखवून द्यावं. आज हे परभणीचा होणारा बाह्यवळण रस्ता असेल, जो की उद्या ही जी शहरातून जाणारी वाहतूक आहे, ही सगळी वाहतूक मोठ्या प्रमाणात जड वाहतूक आहे, ती बाहेरच्या बाजूला निघून जाईल, अपघातांचं प्रमाण कमी होणार नाही. हे वसमत रस्त्यावरती आज जे स्ट्रीट लाईट लागलेले आहेत, एक मिनिट सांगतो, वसमत रस्त्यावरती हे स्ट्रीट लाईट लागले आहेत शिवाजी महाराज पुतळ्यापासून तिथपर्यंत, मग हे प्रभागातल्या नागरिकांसाठी कामाला येणार नाही? हा प्रकाश जो तिथे झाला त्या रस्त्यावरती जो झाला, अंधार होता सगळा. त्या प्रभागा शहरामधले कित्येक विषय असतील जे की आम्ही मांडले. महत्त्वाचा मुद्दा मी मागच्याही याच्यामध्ये बोललो होतो की मागच्या ज्या आमच्या आयुक्त होत्या तृप्ती सांडभोर यांनी परभणी शहरावरती एक परत नव्यानं करवाढ लावायचं ठरवलं होतं. टॅक्स ज्याला आपण म्हणतो, जो की आयुक्त राहुल रेखावारांच्या काळात त्यांनी जे रिव्हिजन केलं होतं ते आपण आज भरतोय, तसाच एक परत एक अडीच पटीनं टॅक्स वाढवायचं काम तृप्ती सांडभोर यांनी केलं होतं. ते प्रयत्न हाणून पाडायचं काम प्रवीण देशमुखांनी केलं होतं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या काळा कार्यकाळात. मग हे नागरिकांसाठी नाही का? किंवा आज जे मी प्रभागात कामं केलेले आहेत, हे का मी मला माझ्या घरापर्यंत एकट्याच्या घरापर्यंत येण्यासाठी रस्ते आहेत का? माझा आता तुम्हाला आताच मी तुम्हाला सांगतो की मी चौतीस कामं केले त्या प्रभागामध्ये. फार मी म्हणजे काही फार काय म्हणू आपण तुरुंगखानी केलेली नाही याच्यामध्ये, मी काही कुठं काय उपकार केलेले नाहीत कोणावरती. ती एक आम्ही एक जबाबदारी म्हणून केली. मी ह्या भागातलाच, इथंच माझा जन्म झालेला आहे, हे माझं काम होतं म्हणून ते केलेलं आहे. ह्या हे सगळे आम्ही एवढे कामं केले. माझं माझ्या घराकडेच येणारा रस्ता सगळ्यात शेवटी केला मी. आधी तेहतीस कामं माझे ह्या प्रभागात झालेले, मग ती लोकांच्या कामाची नाहीत का? मग हे असे जे काही मी आतापर्यंत जे काही केलेलं आहे या परभणीसाठी, तर माझे जे कोणी असतील माझे प्रतिस्पर्धी त्यांनी मला दाखवून द्यावं की आम्ही प्रवीण देशमुखांच्या पेक्षा उजवं काम केलेलं आहे.
ओपन चॅलेंज
एखाद्या यस यस एखाद्या संघटनेचं काम केलेलं आहे, किंवा मग तुम्ही चोवीस तास लोकांच्या संपर्कात असता, मान्य आहे तुम्ही चोवीस तास संपर्कात असतो, त्या ठिकाणी मी कमी पडतो, कमी पडलेलो आहे, नक्कीच मी कमी पडलेलो असेल त्या ठिकाणी. बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की Pravin deshmukh प्रभागामध्ये सक्रिय नसतात. मग आज ही विकास कामं जी झालेली आहेत, मी स्वतः करून आणलेली आहेत, मग हे ह्याला काय काय तुम्ही कोणता उपमा देणार आहेत ह्या कामाला? मग ही आवश्यक नाही आहेत लोकांना कामं. मेसेजेस टाकणं व्हॉट्सअपवरती, तुमचे काय म्हणतो मागे त्या पाणी पुरवठ्याचे जनसेवक जे करतायत, पाणी पुरवठ्याचे मेसेज टाकतायत किंवा त्या लाईटचे मेसेज टाकतायत, विद्युत वितरणाचे किंवा कचरा गाड्यांचे वगैरे, तर हे जे मेसेज टाकतायत किंवा ते स्वतः गाड्यांमध्ये फिरतायत, तर चांगलं आहे ते, ते पण कामच करतायत ते लोक.
जनसेवा लाईटचे काम
माझं काम वेगळ्या पद्धतीचं आहे. जर मला सांगा, जर मी रस्ते आणले नसते, मी हे जे कामं विकास कामं केले नसते, तर नुसते मेसेजेसनं लोकांचं का पोट भरणार आहे का? किती वर्ष तुम्ही मेसेजेस करून तुम्हाला लोकांना तुम्ही मूर्खात काढणार आहेत? आठ आठ वर्ष झाले. मागचे जे जे कोणी निवडून आले, जे काही समजा आमच्या विरोधात बोलणारे लोक आहेत, आठ वर्षापूर्वी निवडून आले आहेत, आठ वर्षापूर्वी सुद्धा तीच परिस्थिती, आजही ती परिस्थिती आहे. मग काय देणार आहेत तुम्ही लोकांना? पुढचे पाच वर्षे तुम्ही मेसेजेस टाकणार आहेत का? विकास कामं करायचे आम्ही आणि तुम्ही फक्त मेसेजेसवरती लोकांना मूर्खात काढायचं काय धोरण काय? ठीक आहे, आम्ही नाही म्हणत तुम्ही काम केलं नाही, तुम्ही रोज लोकांच्या संपर्कात आहे. शेवटी विकास हवाय का नाही? रस्ते, नाली, कायमस्वरूपी तुमची पाणीपुरवठा योजना जी की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली, या परभणी शहराला दिली, मलेश्वर योजना दिली, एवढा वेगवेगळ्या हेडमधून आम्हाला परभणीसाठी आम्ही निधी आणतो. आम्ही निधी कशा पद्धतीनं आणतो, किती प्रयत्न करतो हे जात हे आम्हाला माहिती आहे, ठाऊक आहे. इथं बसून नुसतं कचऱ्याच्या गाडीमध्ये फिरल्यानं हे समजणार नाही. त्यासाठी मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत प्रयत्न करावे लागतात. आपण ती वेगळ्या भाषेत आता मी इथे सांगणार नाही, पण काय प्रयत्न करावे लागतात, कशा पद्धतीने करावं लागतात.
सांगा जनतेला कळलं ना काय प्रश्न लागतात, एक लोकांना कळायला पाहिजे.
<laughs> नाही,
देशमुख हे निवडणूक लढणार ज्यामुळे विरोधकांच्या तंबूमध्ये घबराट सुटली का? तुम्हाला असं काय वाटतं?
मला नाही वाटत असं.
म्हणजे एवढा विरोध, सात कोटीची कामं केली सर, एका आमदाराच्या निधीहून जास्त तुम्ही कामं केली, डबल आमदाराचा निधी असतो दोन कोटी, तुम्ही त्याच्यावर डबल टिबल कामं केली, तर असं वाटत नाही तुम्हाला विरोधक कवारे बॉर्डर झाले?
कावरे बावरे झालेत विरोधक नक्कीच, पण घबरा
विरोधक का सोबतचे?
ते आता सोबतचे असतील काही, आता ते माझ्यापेक्षा जास्त आता तुमच्यापर्यंत काही आल्या असतील बातम्या, सो आमच्या सह सहकारी असतील काही, म्हणजे सहयोगी पक्षातले काही असतील किंवा अजून काही विरोधक असतील,
काय काय
सहयोगी पक्षातील असतील किंवा विरोधक असतील.
म्हणजे तुम्हाला तिकीट भेटू नये म्हणून असं चालू आहे तडजोड.
नक्कीच प्रयत्न चालू आहे, त्यांनाही शुभेच्छा. शेवटी बा कसं आहे की ही महा जर युती होणार असेल तर निर्णय कोणाचा आहे? हा निर्णय ना माझा आहे ना माझ्या
आणि युती नाही झाली तर शिवसेना सोबत लढणार?
हो, युती नाही झाली तर शिवसेना स्वबळावर लढणार आहे. सन्मानजनक युती नाही झाली तर शिवसेना स्वबळावर लढणार आहे. आणि ह्याही उपर मी सांगतो तुम्हाला, मी मागे पण तुम्हाला तेच सांगितलं की हा निर्णय घेणारा ना इथले शिवसेनेचे आमचे जिल्हा प्रमुख आहेत, मी तर नाहीच, ना भाजपचे जिल्हा प्रमुख आहेत. हा सर्वस्वी निर्णय जो आहे ते आमचे वरिष्ठ नेते जे आहेत, मग आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा आमचे आदरणीय शिंदे साहेब असतील, या दोघं जे काही सूचना करतील त्याप्रमाणे निर्णय होईल. आणि जो काही निर्णय होईल तो माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला स्वीकारावाच लागेल. आणि स्वीकारल्यानंतर मला ते जे काही आदेश देतील तर त्या आदेशाचं पालन मला करावं लागेल. त्यामध्ये मात्र मग नंतर कुठलीही तडजोड होणार नाही.
ओके, म्हणजे Pravin deshmukh तर युती नसेल तर लढणार म्हणजे लढणार.
नाही, युती नाही झाली तर आम्ही नक्कीच लढणार आहेत, शिवसेना म्हणून आम्ही लढणार.
आणि युती झाली आणि तुम्हाला या प्रभागातून वार्ड क्रमांक पंधरा मधून शिवसेनेला जागा सुटली नाही, कारण मागच्या वेळी जागा भाजपच्या होत्या, मग Pravin deshmukh भूमिका काय असणार?
हे बघा, आता भाजपच्या जागा असं तुम्ही म्हणताय किंवा बऱ्याच नेत्यांचं म्हणणं आहे की भाजपच्या की ह्या सगळ्या पाचही जागा ज्या आहेत आमच्याच होत्या म्हणून, पण अशा ना, पण आठ वर्षापूर्वी जागा होत्या ना, आठ वर्षामध्ये बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे, बरेच पावसाळे येऊन गेले. असं जर असलं असतं की आठ वर्षापूर्वी आमच्याच होत्या तर आम्हालाच द्या. आता एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला त्यावेळेला पूर्ण देशभर काँग्रेसची सत्ता होती. आज म्हणायचे का काँग्रेसनं की सत्तेचाळीसला आमची सत्ता होती, मग आज तुम्ही आम्हाला परत आता सगळं काँग्रेसलाच मतदान करा, असं थोडीच होतं. आज बरंच काही संदर्भ बदललेत. आज आमच्यासारखे कार्यकर्ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे, आमच्यावर जो आशीर्वाद दिलाय त्यांनी, त्याच्यामुळे आमच्यासारखे कार्यकर्ते उभे राहिलेले. आमच्यासारख्यांना सुद्धा संधी देऊन बघायला पाहिजे, अशी माझी त्या भाजपच्या नेत्यांनाही विनंती आहे. ह्याच्यापेक्षा मी काय सांगू शकतो.
ओके, तर आता प्रभाग क्रमांक पंधराच्या नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
प्रभाग क्रमांक पंधराच्या नागरिकांना माझं एक नम्र त्यांना निवेदन असेल माझं की आम्ही जे करून दाखवलंय किंवा आम्ही जे काही जबाबदाऱ्या स्वतःहून घेतो आणि ठीक आहे आम्ही काही गोष्टींमध्ये कमी पडतो, म्हणजे संपर्कामध्ये, जसं की माझ्यावर आरोप होतो की मी कायम संपर्कात लोकांच्या नसतो, पण शेवटी मी तो ह्या प्रभागातल्या नागरिकांचा विचार करूनच विकास कामांसाठी किंवा आपण काय अजून जास्तीत जास्त ह्या सामान्य नागरिकांच्या आयुष्यामध्ये आपण अजून काय सुधारणा करू शकतो यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि तो माझा प्रयत्न पा बघून मी केलेलं आतापर्यंतचं काम पाहूनच आपण माझ्याबद्दल योग्य निर्णय घ्यावा, ही माझी प्रभाग पंधरामधल्या सर्व नागरिकांना विनंती आहे. आणि माझ्यासोबतच माझे जे काही सहकारी असतील, मग माझे शिवसेना पक्षाचे असतील वा जे काही आता संभाव्य युती म्हणतोय आपण, युतीचे लोक असतील, युतीचे उमेदवार असतील, या सर्वांना आपण बहुमताने निवडून द्यावं अशी माझी प्रभाग पंधराच्या सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे.